नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विशेष विकास फंडातनं संपूर्ण मतदारसंघामध्ये विविध कामं चालू आहेत, नवीन विकास कामे सुरू आहेत. त्या अंतर्गत आत्ता आपण संगमवाडी भागात आलेलो आहोत आणि संगमवाडी भागामध्ये विविध ठिकाणी 50 लाख रुपयाची कामं जी आहेत ही करण्यात येणार आहे. त्याचं भूमिपूजन आज करण्यात येणार आहे. यामध्ये रस्ता कॉन्क्रिटिंग आहे, पाण्याची लाईन आहे, त्याचप्रमाणे ओपन जिम आणि CCTV कॅमेरे बसवणे अशा पद्धतीची कामं या ठिकाणी करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे खैरेवाडीमध्ये CCTV कॅमेरे बसवणे आणि नवीन ड्रेनेज लाईन टाकणे यासाठीचे सुमारे 30 लाख रुपयाचे विकास कामं त्या भागात करण्यात येणार आहेत. या सर्व कामांच्या भूमिपूजनासाठी आपण आलेलो आहोत. आत्ता आपण आलेलो आहोत संगमवाडी भागामध्ये. या ठिकाणी जी विविध कामं आहेत त्यांचे भूमिपूजन आपण बघणार आहोत.
आपल्या गावामध्ये CCTVचे मागणी रमेश गव्हाणे तसंच मी आम्ही पाठपुरावा करून लवकरात लवकर कसं CCTV आपल्या गावामध्ये बसतील किंवा काय गोष्टी आता बऱ्याचशा मधल्या बरेच प्रकार घडत होते गावामध्ये, दहशतीचे असतील किंवा काय चांगले वाईट प्रकार हा CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद होतील आणि त्याचं गणित प्रत्येक भागामध्ये प्रत्येकाला कळेल की बाबा काहीतरी चुकीचं घडतंय किंवा चांगलं घडतंय, तर आपल्याला त्यासाठी आपल्या गावाला CCTV कॅमेऱ्याची गरज होती. आम्ही मागणी केल्याप्रमाणे आमदार साहेबांनी आमची मागणी पूर्ण केली, याच्याबद्दल आपल्या गावच्या वतीने त्यांचे धन्यवाद. त्याचप्रमाणे आपलं सोसायटीमध्ये आज तिकडं गार्डनचं काम, ओपन जिमचं काम त्यांच्या माध्यमातून होते. त्याच्यासाठी पण रमेश भाऊंनी भरपूर पाठपुरावा घेतला. त्याचं कार्य सिद्धार्थदादांच्या माध्यमातून आज पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी त्यांना अजून एकदा धन्यवाद द्या. तसंच गजानन सोलटे, संजय सोलटे यांच्या भागामध्ये आज पाण्याच्या लाईनीचा जो पाण्याचा प्रश्न बरेच दिवस होता, तो पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पण आज तिथं पाण्याच्या लाईनीचं पण उद्घाटन आज सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्याबद्दल पण त्यांचा धन्यवाद. आणि दुसरं की बाळासाहेब शिंदे यांच्या त्यांनी मध्ये ड्रेनेजची लाईन स्वतःच्या स्वखर्चाने केली होती. तर त्यांची मागणी होती की बाबा माझे इथं रस्ता करून द्या मला. तर त्यांची मागणी सुद्धा सिद्धार्थदादांनी पाठपुरावा करून त्यांनी ती पण मागणी पूर्ण केल्याबद्दल त्यांच्या.
आत्ताच आपण CCTVचं भूमिपूजन इथं पार पडलं. समस्त आपल्या संगमवाडी गावातले सर्व ग्रामस्थ उपस्थित, सर्वच बंधू, आमच्या पक्षाचे पण बरेचसे लोक आहेत तिथे. गव्हाणेजी आहेत, समाधानराव आहेत, सूरज आहे, दत्त. खऱ्या अर्थाने मी पहिल्यांदाच आमदार झालो आणि त्याच्यानंतर माझा गावाशी जास्त संबंध यायला लागला. पहिले 2 वर्ष थोडं कळण्यात उशीर झाला, थोडा स्लो, आणि मग हळूहळू मात्र आपल्या सगळ्यांशी एक वेगळं वेगळं नातं तयार व्हायला लागलं. काही ना काहीतरी कामांनी आमचे नाना नाही येत आता, पण नानांच्या माध्यमातून घरी येणं, आमचे हरीश भाऊ आहेत, समाधान भाऊ आहेत, काही ना काहीतरी निमित्ताने येणं जाणं वाढायला लागलं. पहिल्यांदा तर बरीचशी कामं जी सांगितली ती त्याला निधी उपलब्धच करता आली नाही. मला आठवते आपण मंदिरात येऊन बसायचो, बऱ्याच वेळा चर्चा व्हायची. पण जशी सरकार बदलली तशी निधी वितरित व्हायला सरकारकडनं सुरू झाली आणि मग विविध कामं या परिसरात आपल्याला लावण्याचा जी माझी मानस होती, माझी इच्छा होती, पण बऱ्याच वेळेला तो योग पण यावं लागतं, काळ पण यावं लागतो, त्यामुळे थोडी उशीर झाला. पण मला सांगताना आनंद होतोय की एकंदरीत आपण आपल्या संगमवाडी परिसरासाठी संपूर्ण 3 कोटी रुपयाचं बजेट हे विविध विकास कामांसाठी आपण लावलं, आणलं. त्यात काही भूमिपूजन झाली, काही कामं कंप्लीट झाली, काही कामं चालू आहेत. आता हे अंडरग्राऊंड केबलचं जवळजवळ अजून बरीचशी कामं होत आहेत. पण मला सर्व ग्रामस्थांना हे सांगायचं आहे, गावकरी, सर्व गावातल्या सगळ्याच ज्येष्ठांना आणि इथे राहणाऱ्या सगळ्यांना सांगायचे की मला आता आपलं एक नातं तयार झालं, आता इथून पुढे फार वेगळी वेगळी कामं होतील, आपोआप होणार, आपोआप. कारण आता ते जिव्हाळ्याचे संबंध झाले. गावात बोलवलं की मला पण फार आनंद होतो. उलटा इथं समोर मला लक्षात येतं की नंतर मला जायची घाई होत नाही. नाहीतर कधी कधी एरवी आपण कुठं असलो की इकडून तिकडे जायचं, तिकडून इकडं आलं की आपण रमतोच जरा. त्यामुळं गाव असल्यामुळं आता तुम्ही बघा किती छान पद्धतीने हसवला, थोडा खिलवला.
गाव असल्यामुळं.
तेव्हा असे खूप वेगळे वेगळे लोक सगळे आपले जे सगळे हेच तर शेवटी आयुष्य हेच आहे ना की आपले हे जे संबंध आहेत, भावना आहे, भावनेतनंच सगळं निर्मित होतं. आणि त्यामुळं मी एवढंच सांगतो की आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत, अडी अडचणीला, सुखात
आणि आम्ही बी तुमच्या सोबतच आहे शेवटपर्यंत.
आणि तुम्ही मला ही संधी दिल्याबद्दल मी आपले आभार मानतो.
काही कामं केली जी आमच्या गरजेची आहेत. वेळ आपला थोडा आहे, तुमचा शेड्यूल बिझी आहे, परंतु वेळोवेळी आमचे कार्यकर्ते, आम्ही तुमच्याकडे येऊ शकत नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूया. आम्ही पोहोचल्यानंतर आमच्या कामाची काय हे आहे हे तुम्हाला देतील. समजा हरीश भाऊ असतील, समाधान भाऊ असतील, आमचे गव्हाणे साहेब असतील, हे कार्यकर्ते तुमच्याकडे येतात वेगवेगळ्या कारणाने. त्यांची जी काय कामं असतील ती नागरिकांची कामे समजून तुम्ही जास्तीत जास्त त्या कसे पूर्ण होतील यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
दिल्लीपर्यंत, दिल्लीला.
यांचं त्रिमूर्ती संगम सोसायटीमध्ये
साठीच एका बाकीच्यांच्यासाठी
लाईट सोडा.
इकडे इकडे.
लाईट सोडा, लाईट सोडा.
बरोबर.
वा वा, व्हेरी गुड.
सगळ्यांचं सोसायटीच्या सेक्रेटरी म्हणून मी त्यांचं इथं स्वागत करतो. त्यांचं संगमवाडी गावावर आणि सोसायटीवर विशेष प्रेम आहे.
ज्येष्ठांचं पाहिजे.
त्या जोरानं आपण व्यायाम करू तेवढं तो आजार जो आहे तो आपण दूर पाठवू शकतो. सिद्धार्थ भाऊंनी ही आपली जी निकड आहे ती ओळखली आणि त्यांनी आपल्याला ओपन जिम दिली आहे, त्याबद्दल त्यांचा अजून एकदा धन्यवाद देतो.
दिवस मताने निवडून येतील हे मी पहिले ॲडव्हान्समध्ये त्यांना शुभेच्छा देतो. म्हणजे त्यांनी आपली छोटीशी गोष्ट त्यांनी पहिली मान्य केली, त्याबद्दल अभिनंदन करतो. कारण गेली कित्येक वर्ष झालं की संगमवाडी गावाची एक मोठी की जेणे की ती अशा घटना घडत झाल्या आणि परत पुनरावृत्ती नाही होणार यासाठी त्यांनी CCTV बसवले गावासाठी. त्यांचं मी पहिले सोसायटीतर्फे अभिनंदन करतो आणि
आपल्याकडे आलेला आहे, त्याचा आपल्याला सगळ्यांना उपयोग व्हावं अशी त्यांची मनापासून इच्छा होती आणि ती आज पूर्ण झालेली, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना मी त्यांचं अभिनंदन करतो.
उपस्थित आमचे गव्हाणे जे आहेत, आमचे समाधान भाऊ आहेत, तात्या आहेत, उपस्थित सर्वच ग्रामस्थ आहेत आणि आपल्या सोसायटीत राहणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, मी पण म्हणजे तुम्ही म्हणला तसं आता माझं पण आपल्याशी इथे पारिवारिक नातं झालेलं आहे, कारण आहे खरं. आणि बरोबर आहे तुम्ही म्हणला दादा तसं
मुळा मोठा संगम तसा संगम.
हा, आणि ते आता आप येत आहेत ना, आपल्याला येत आहेत ना तिकडं, पण म्हणजे खरंच खूप जिव्हाळ्याने प्रेमाने आपण सगळेजण इथं राहतात. माझं अनेक वर्ष इथं काही ना काहीतरी निमित्ताने आपण बोलवलं आणि मी आलोय. आपण मला हक्काने कुठलीही गोष्ट सांगा, मला जेवढं समाधान आपली सेवा करून किंवा आपल्याला उपयोगी पडून जी सेवा परमेश्वराच्या कृपेने मला तेवढी एकच राहील.
बबलू नाही रे, मोकून पाहिजे. ठोक्यात पाहिलं ना.
आहेत ना गाड्या आहेत दादा.
भारतीय वारकरी संप्रदायाचे सदस्य आदरणीय खैरेवाडीवाल्या सर्व जनतेच्या जिगरमध्ये दम आहे, कारण आपल्या सर्वांच्या अपेक्षा कमी आहेत. दादांनी नारळ फोडतो ना फोडतो तर बाळासाहेबांनी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचं परत एकदा स्वागत करतो. दादांना त्यांच्या पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. की मी नुसतं भूमिपूजन करत नाही तर मी लोकार्पण सोहळ्यासाठी पण उपस्थित. आदरणीय आपल्या सर्वांचे आवडते भारताचे पंतप्रधान नरेंद्र, आपले सर्वांचे छत्रपती शिवाजीनगर भागातील कार्यसम्राट आमदार गणेश लाईनच्या कामाचं भूमिपूजन होत आहे. दादांनी 2 महिन्यापूर्वी सिद्धार्थ शिरोळे कधी पण आदरणीय विनोद चिंतामणजी कदम यांच्याशिवाय प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्या खैरेवाडी सर्व आपल्या आपल्या सर्वात महत्त्वाचं भूमिपूजन करायचं आहे. ते मागे करून बांधून आपल्यासाठी
CCTV आणि नवीन ड्रेनेज लाईन असं आज आपण भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा इथे पार पडतोय. त्यासाठी उपस्थित आमचे लाडके आनंदजी गोडांबे, आपल्या या खैरे वस्तीचे खऱ्या अर्थाने आपले आधारस्तंभ, माझे मोठे बंधू बाळाभाऊ धारवाडकर, आनंद भाऊ, मला खूप सॅटिस्फॅक्शन आहे, समाधान आहे आता की खैरेवाडीमध्ये नाही नाही म्हणता थोडं एंडला बऱ्यापैकी निधी पार पडला. मला आठवते की चाची पहिल्यांदा तिकडं बोंब जोरात ड्रेनेज लाईनची बोंबाबोंब होती आणि खरंच मला निधी मिळायला सुद्धा शासनाकडनं उशीर झाला. पण आज शेवटचं भूमिपूजन आहे आणि मी पहिल्यांदा असं बाळाभाऊंना सांगत होतो की असं भूमिपूजन मी पहिल्यांदा केलं की जेव्हा शंख वाजतोय, हे पण एक माझ्यासाठी एक वेगळा अनुभव आहे आज. पण आपली बऱ्यापैकी काही काही भागात मी कामं करू शकलो, जे सांगितले ते केले, असं ही सुरुवात आहे. पण जो उशीर झाला तो नक्कीच मी काळांतरात जास्तीत जास्त भरून काढेल. मला विशेष उल्लेख करायचा आहे आपल्या बाळासाहेबांचा, बाळासाहेब दारवटकरांचा, की खरंच की ज्या पद्धतीने त्यांना तळमळ आहे या परिसरातील नागरिकांना, खैरेवाडीतील नागरिकांना, त्यांच्या सतत पाठपुरावा आहे. म्हणजे मी नेहमी आज शेवटचंच भूमिपूजन आहे. मला सुद्धा आता 5 वर्ष कंप्लीट होतील, 13 तारखेला कदाचित आचारसंहिता पण लागेल. पण किती वेळा ते नाराज व्हायचे माझ्यावरती, चिडायचे. तो पवार कुठे? पवार आहे का इकडं? पवार. काम चांगल्या क्वालिटीचं व्हायला पाहिजे, काम लवकर व्हायला, लवकरपेक्षा चांगल्या क्वालिटीचं व्हायला पाहिजे. आणि कुठलीही खैरेवाडीचा विषय असेल तर उलट ते आवर्जून ज्या आग्रहाने करून घेतलंय, मला खरंच त्यांचं खूप कौतुक आहे. आणि खूप खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या वातावरणात कामं झाली, खूप नवीन संबंध झाले सगळ्यांची. पासळकर साहेब आहेत आमचे आणि मला आठवते PMPML ला बाळाभाऊ होते. मी
साहेब आम्हाला लाभले, त्यामुळे आमच्याही अतिशय छाती अभिमानाने फुलते.
कन्फर्म देणार, कन्फर्म कन्फर्म.
जोरात टाळ्या वाजवायच्या. दादाने लगेच वचनपूर्ती केली, शब्द दिला.
हा 30-40 लाखाचा निधीचा शब्द दिला होता आणि त्या शब्दाची आज पूर्तता होत आहे, याचा खरंच दादा आनंद आहे. आम्ही तुमच्याकडे पोटतिडकीने येतो, त्याच पोटतिडकीने तुम्ही काम करता, याचा विशेष आनंद वाटतो.
राष्ट्रपतींच्या हस्ते ज्यांचा नुकताच सत्कार झाला असे कार्यसम्राट आमदार, जोरात टाळ्या वाजवायचे.